Last day of outdoor
हाय, कसे आहात सगळे?
मी काय माहिती, मी कापून दिला.
सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मला माहिती आहे या महिन्यामध्ये मी खूप कमी व्हिडिओज अपलोड केले आहेत, कारण सिरियल संपत होती, घरात लग्न होतं, त्यामुळे खूप गडबड होती.
अशी आहेत का सगळीकडे लावतात.
बट आज पुन्हा एकदा खूप छान मूड आहे माझा. त्याचं कारण असं की आज माझ्या दोन मैत्रिणी दहा दिवसांनी, तब्बल दहा दिवसांनी मला भेटल्या आहेत. बारा डिसेंबरला आमच्या शोचं शूट संपलं होतं. आज आहे किती?
चोवीस बारा दिवसात
चोवीस, बारा दिवस झाले, चोवीस डिसेंबर. आणि आज मी, ऐश्वर्या ताई आणि अमृता रावराणे आम्ही भेटलो आहोत, कारण की आमच्या खूप रील्स पेंडिंग आहेत. म्हणजे आम्हाला भरपूर कोलॅब आले होते आणि ते आम्हाला शूट करायचे होते. आणि ऐश्वर्या ताई बिंग ऐश्वर्या ताई ती डिले नाही करत कोलॅब रील्समध्ये, आणि म्हणूनच आज आम्ही भेटलो आहोत आणि आता आम्ही छानपैकी शूट करणार आहोत. सो आजचा दिवस तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर एन्जॉय करा. आम्ही कसं रील्स कशा शूट करतो हे तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. सो let see कसा होतो आजचा दिवस. मुहूर्तच येत नाही इकडे शूटिंगचा.
मी डायरी आणली,
आणि चहा हवाय आता.
तू आम्हाला बदनाम करू नको. आम्ही ऑर्डर
काय फाल काय फालतूपणा आहे, किती फालतूपणा आहे.
हा, आम्हाला बदनाम करू नको. त्यांना आता चहा हवाय.
यांना चहाच हवाय. आम्ही नाही बाबा चहा वगैरे करत फार. अमृता तू पण चहा?
हो चालेल ना.
मी चहा काही रेग्युलरली बनवत नाही, त्यामुळे माझ्याकडे दूध नसतं.
नाही असं पण दिसत.
त्यामुळे आता मला दूध मागवण्यापासून तयारी आहे. शूट सुरू झालाय. तू का माझ्या घरातले कोपरे एक्सप्लोर करते यार?
तू माझं घर
मला रील
Titeekshaa, तुला फोटो काढायचा आहे, तू काढू शकतेस.
आता लाईट कव्हर करून का बसतेस तू आता?
पण ह्याच्यात तुमचे पाय दिसतात जास्त.
चहा powder in foreground. Photoshoot, I mean आमचे रीलचं शूट सोडून सगळं काही करतोय आम्ही, सगळं.
Second two x.
माझी
माझ्याकडे दोन
काय ए, तुम्ही येताना दरवेळेला एक एक झाड आणत जा ना, नुसतंच येण्यापेक्षा.
मी आज आणणारच होते, तुळशी होत्या माझ्याकडे दोन.
तूच जाणार होतीस नाशिकला.
तुळस नकोय,
काही म्हणाले, अगं मला हवी आहे त्या.
ए तू काढ ना, मला बडबड कर ना.
तुम्ही प्लीज आणत जा ना माझ्यासाठी एक एक झाड.
दरवेळी मी तुळस आणते.
ताई तुझ्याकडे तर पंच्याहत्तर आहेत ना,
काय
तिच्याकडे प्लांट सेव्हन्टी फाईव्ह आहे.
काही दिसत नाही.
हे बघा,
हे बघा, ह्याच्यात पण नाही दिसत.
तुम्ही तुमचे सगळे आवाज माझ्या ब्लॉग्स मध्ये येत आहेत.
म्युझिक ऑप्शन असतो. तुम्ही त्याच्यावर
कोणाला काहीही सिरियसनेस नाहीये. हो गॉड, माझ्या स्किनची फुल वाट लागली.
आम्ही सिरियसली एवढा फोटोशूट करतोय आणि म्हणते
अजिबातच नाही होते तुमचं काहीही सिरियसली.
केस खराब झाले.
हे तुम्ही बघताय, हॉरिबल, म्हणजे माझ्या स्किनची अक्षरशः वाट लावून घेतली आहे गेल्या काही दिवसांमध्ये. सिरियल संपल्यापासून मी अजिबात लक्ष दिलेलं नाहीये माझ्या स्किनकडे. खूप गोड खाल्लंय, बऱ्याचशा गोष्टी मी ओव्हरऑल काळजी नाही घेतली जरा स्किनची. त्यात मी मुंबई नाशिक केलंय एकदा, पाणी बदलणं वगैरे अनेक गोष्टी, पाणी व्यवस्थित प्यायले नाहीये, मॉइश्चरायझर नीट लावलं नाहीये, सनस्क्रीन लावलं नाहीये, नुसती पळापळ. बट आता मी सगळं काही मनावर घ्यायचं ठरवलं आहे. सो I think आता यापुढे तो प्रॉब्लेम होणार नाही. पण आता टाईम आहे रीलचा आणि बघूया आता रीलमध्ये काय काय करता येईल. माझ्या डोक्यामध्ये एक कॉन्सेप्ट आहे. सो बेसिकली ही दागिन्यांची रील आहे. आम्हाला एक काही नथी आल्यात, त्या नथी आम्ही
आम्हाला घरी बोलून तू एकटी व्लॉग करणार इकडे बेडरूम मध्ये.
<laughs> आम्हाला काही नथी आल्यात, सुंदर सुंदर नथी, तर त्या आम्ही या अशा बॉक्समध्ये आधी ठेवणार आहोत.
हा नत्ती कुछ नत्ती नथी एकता डांगर नथी.
सो एक छानसा शॉट मिळणार की असं आम्ही ओपन केलं आणि त्यातनं नथी बाहेर आल्या. आणि छान साड्या नेसायच्या आधी आणि साड्या नेसून मग आम्ही पुढची प्रक्रिया करणार आहोत. Let's go for it. जरा साड्या दाखवा तुमच्या, टाइमपास नको.
अप्रुव्हल आहे का या साडीचं? मी एकच आणली, पण मी ऑप्शन्स नाही आणले.
चालणार आहे, मी तर म्हणणारच होते बेसिक, मोस्ट बेसिक. दाखव जरा तिकडे
ही मोस्ट बेसिक आहे. देवा, ही मोस्ट बेसिक असेल तर अजून काय भारी भारी साडी.
बेसिक
ही मोस्ट बेसिक आहे म्हणते.
माझी अशी आहे, दिसतीये का?
पैठणी.
सगळ्यात पहिली पैठणी आहे माझी ही. वाव. आणि त्याच्यावर मी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालणार आहे, हा किंवा हा. मला वाटतंय बरा दिसेल, ऑरेंज पिंक.
ओके, मी ब्लाऊज नाही आणला दाखवायला. ही चेन्नईवरून घेतलेली साडी आहे.
तुम्ही ऍटलिस्ट. ओके, सो माझ्याकडे एक जी साडी रेडी आहे, इस्त्री केलेली छान, ती म्हणजे ही. आणि I think we should work. आणि ह्यावर माझ्याकडे एक्झॅक्ट मॅचिंग असा ब्लाऊज नाही आहे, पण ऑलमोस्ट मॅचिंग आहे, तो आहे हा. ओके, I think चालेल, राईट? चालेल ना? हे बघा, थोडं चालणार आहे.
ते तिच्या ब्लॉग मध्ये बघाच तुम्ही. हा तिचा ब्लॉग सुरू आहे, ती तिची साडी दाखवते.
मी ब्लॉग करते म्हटल्यानंतर यांच्यातले सगळ्यांमधले यूट्यूबर जागे होतात आणि सगळ्यांना ब्लॉग करायचा असतो. मग एनिवे, माझे ओठ फारच not good दिसतात, so not bad, not bad. You can see इथे प्रॉब्लेम झाला आहे, स्किन खूप ड्राय झाली आहे बेसिकली. चेंज करून घेऊया.
ही बघ हिचा कॅमेरा बघ.
आता आम्ही रेडी होतोय,
मशीन मशीन
आता आम्ही रेडी होतोय. सो
आलं आलं.
दूध आलं, दूध आलं, घे ना घे ना दूध घे ना अमृत.
दूध आलं, पाणी आलं तसं दूध आलं. मी आले.
अरे हा,
सो आता आम्ही रेडी होतोय, बट आता रेडी होतोच आहोत तर आम्ही एक ट्रान्झिशन रील करणार आहोत because reels are must. So बघा आमचं सेटअप आहे, you know we have a setup and all, yeah it's right here. So इथे आम्ही ती रील शूट करणार आहोत. फार छान येतोय ना?
छान आहे, लाईट पण चांगली.
मला असं वाटतं की आता चहा झाल्यानंतरच रेडी होऊ. रेडी का?
तोच तेच अपेक्षित होतं मला. तुम्ही वेठीस धरलंय चहाच्या आधी करायला.
चला करूया.
आपली ती रील कशी होईल?
करायची चला.
चला
रेडी? ओके, timer लावून रेडी
मी अशी उभी राहिले तर दिसणार काय? फर्स्ट टेक ओके झाला आपला. नाही
है ना?
चला,
See, we are so pro guys, we are done.
आता चहा
कारण की चहा, कारण चहा हवाय.
सगळं करून झालंय. तितीक्षा चहाच्या नावाखाली
चहाच्या नावाखाली काय ग चोंबडे?
कामाला लावले कामाला.
चहा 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 अजून बोलतोच आहे.
माझी एक सवय की मी की मी मी कधीच फक्त एक वस्तू मागवत नाही इन्स्टामार्टवरनं.
हो, चहा बरोबर काय हवं तर बिस्किट ठीक आहे, भाज्या पण मागवल्या तुम्ही आमच्या नावाखाली.
म्हणजे आपण एवढं भरणारच आहोत त्याचा डिलिव्हरी टॅक्स. कधीतरीच घरात चहाप्रेमी येतात, मोस्टली सगळे कॉफीप्रेमी येतात. सो मला कधीतरी चहा प्यायला मिळतो. आता मी नाशिकला होते तेव्हा सुद्धा मी चहा एक दोन दोनदा घेतला होता, कारण बाबांनी खूप प्रेमाने खारी आणली होती माझ्यासाठी. सो मी घेतला होता चहा आणि खारी माझी खूप फेवरेट आहे, तर त्यांनी लक्षात ठेवून ते आणलं होतं, म्हणून मग मी खाल्लं व्यवस्थित. आणि आता ऐश्वर्याताई आली आहे, अमृता आहे, सो म्हटलं चला होऊन जाऊ द्या.
अजून एक माझी खासियत अशी आहे की मी जितक्यांदा दूध उकळायला ठेवते तितक्यांदा ते उतू जातं. त्याचबरोबर थोडे बिस्किट्स. काय
तीन वेगळे कप मी एस्थेटिक असायची.
आमच्याकडे नाही आहे बाबा चहाचे कप्स, आम्ही नाही पित चहा.
पण आम्हाला कॉफीच्या मग्स मधनं कॉफी चहा चालला असता.
पण मग मोठे असतात ना ते, आणि एक ऑफिसच आहे ते बस स्टारबक्स. स्टारबक्स हा फक्त होम सेंटरचा आहे.
काल माझं थोबाड जास्त रंगवलेलं होतं.
कसं झालं? ओके
दोघं जास्त रंगवलेलं कमी असं म्हणून पिंक वाटतंय जरा,
हे बघ.
बघू
है ना? थोडं पिंक आहे, थोडं
बघू माझ्या माझ्याकडे दाखव.
Titeekshaa Tawde, Titeekshaa Tawde.
छोटंसं. ते मी वाचू का आता? मी सोड बघ. हा, आवडली तर आवडली. आता त्याही कुजबुजत असतील का आपल्याबद्दल, जसं आपण त्यांच्यात कुजबुजायचो? आता त्याही कुजबुजत असतील का आपल्याबद्दल, जसं आपण त्यांच्यात कुजबुजायचो? तीही हसली असेल का आपल्याबरोबर, जेव्हा आपण मनसोक्त हसायचो? आपण त्यांच्यात सेफ समजून जे काही वागायचो, बोलायचो, गुपितं शेअर करायचो, तेव्हा आपल्या मस्तीत, भावनिक प्रसंगात तीही आपल्यात रमली असेल का? कित्येकांची वारी झाली असेल तिथे, पण सगळ्यात ती मनापासून फक्त आपली झाली असेल का? आपल्या अनेक गोष्टींचा साक्षीदार असणाऱ्या तिला जेव्हा आपण नावं ठेवली, आपल्या अनेक गोष्टींचा साक्षीदार असणाऱ्या तिला जेव्हा आपण नावं ठेवली, तेव्हा तिला खूप वाईट वाटलं असेल का? पण तिचं रूप बदलावं म्हणून आपण केलेल्या प्रयत्नांनी ती मोहरून सुद्धा गेलीच असेल ना? त्या जिवंत जरी नसल्या तरीही आपलेपणा असलेल्या, सेफ फिलिंग देणाऱ्या त्या नव्हत्या नुसत्या भिंती, तिथेच तर फुलली होती आपली ही फक्त मैत्री.
आहा हा हा
खूप होत्या तिच्यासारख्या तिथे, खूप होत्या तिच्यासारख्या तिथे, पण कोणातच नव्हता राम. ती आपली होती, वेगळाच होता तिचा चार्म. क्षणात आपल्या तिला टाकून जातोय असं तिलाही वाटून गेलं असेल का? क्षणात आपल्या तिला टाकून जातोय असं तिलाही वाटून गेलं असेल का? निरोप घेतला तिचा तेव्हा तिलाही दाटून आलं असेल का?
आहा, किती गोड. हे आपलंच लिहिलंय तू.
हो, म्हणजे काय, आणि ती पण आमची नाही, तुमची.
आमची वाली.
किती गोड, किती गोड,
हा, ते फिलिंग तिकडेच होतं.
मला त्या दिवशी इतकी त्या सगळ्या तिघांची आठवण आली ना कांच्या कुल्फीची.
किती गोड.
माझं सगळं खूप.
दूध ठेवलंयस?
आता परत जायला गेल्यावरती चालायचं.
हा झाला, गेलं.
असं त्याच्यासाठी.
हे सेकंड झालंय.
हो.
मी आले तेव्हा एक गेलो होतो. गेलं नाही.
मोठं पातेलं ठेवलं तरी यावेळेला. मी सगळ्यात आधी साडी चेंज करून घेतली आणि त्यानंतर केली मेकअपला सुरुवात. साडी यासाठी आधी नेसली कारण मग नंतर हळूहळू मेकअप कमी होत जातो, चेहऱ्याला हात लागत राहतो, म्हणून म्हटलं की आधी साडी नेसून घेऊया. सो सगळ्यात आधी लावलं आहे प्रायमर. प्रायमर व्यवस्थित लावून घेतल्यानंतर त्यावरती लावणार आहे थोडंसं फाउंडेशन. रील आहे त्यामुळे जास्त हेवी मेकअप करणार नाही आहे मी, एकदम बेसिक मेकअप करणार आहे. फाउंडेशन व्यवस्थित सगळ्या चेहऱ्यावरती पसरून घेतल्यानंतर थोडंसं concealer so that dark spots असतील, जसं तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती आलेले आहेत, ते सगळे कवर होऊन जातील. बरं, ह्याचं काही एक्सप्लेनेशन नाही आहे माझ्याकडे. त्यानंतर हे आहे पिक्सीचं ब्लश ऑन, जे मला खूप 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 जास्त आवडतं, खूप जास्त हेल्पफुल आहे. याने एक प्रॉपर ग्लो आल्यासारखा चेहरा दिसतो आणि हे मी रेग्युलर बेसिसवरती यूज करत असते. अर्थात लवकरच मी तुम्ही कमेंट्समध्ये सांगितल्याप्रमाणे ऑफिसला जाताना कसा मेकअप करावा किंवा कॉलेजमध्ये जाताना कसा मेकअप करावा यावरती व्हिडिओ करणार आहे, त्यासाठी स्टे ट्यून्ड. रेडी आहोत
बाई कुठली कुठली कशी करणार? ती इंद्राणी आहे.
आणि अर्धवट दिसतो त्याचं कारण असं की बाकीचे सगळे शॉर्ट्स आम्ही रील्स बनवताना घेणार आहोत.
नाही नाही मला
ही बघा अमृता पण किती छान छान रेडी झाली आहे. यशू पण रेडी झाली आहे, छान छान एकदम सुंदर सुंदर रेडी.
येशू.
सो पहिला शॉट आहे माझा.
हो.
हां, इथे बसू सिद्धू, थोडंसं ऊन आहे.
हो,
कुठली करायचं ना?
सो पहिल्या शॉटमध्ये
ती बाटली बाटली काढ ना आमच्या जरा.
मी काय करणार आहे ताई, पकड ना.
सिनेमॅटिक ना सगळं
दे इकडे.
हो हो हो, इंटू टू मध्ये एकदम
नुसतं धरायचं ना?
इन टू टू मध्ये. बर,
दोघंही हवेत का चालणार आहे ना?
थांबा, थांबा थांब. ही प्रोफाईल देता येईल ना?
हे प्यायचं पाणी आहे.
हा, कारण तिथं
हो माझं आहे
हे पिऊ
टेम्पल दिसेल.
माझं आहे हो.
पिऊ.
परफेक्ट.
रेडी.
येस, थांब, परत एकदा कर.
हा Titeekshaचा ब्लॉग चालू आहे आणि हे आमच्या रीलचं शूट.
माझा चष्मा का पण त्याच्यात?
दा बघ, झूम पाहिजे का तुला?
नाही नाही नाही, छान हे छान.
हे छान फेवरेट. चल नेक्स्ट.
आता ताई काजळ, ताई काजळ, जाई काजळ.
मग काजळ मी माझा लावून घेऊ का?
कुठे माझा आरसा इथे असणार आहे का? हा
हां हां हां, रेडी. थांब थांब, एक मिनिट थांब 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 थांब. हे बघ, चांगली है ना?
हा एक नंबर कडक फ्रेम.
मस्त.
हा एक नंबर कडक फ्रेम.
कमाल.
बघ तावडा.
या,
रेडी?
व्हेरी नाईस नाईस, एक number D O P boss.
Next time याच्या डेट्स घेऊनच आपण शूट करायचं.
करूयात. एक मिनिट थांबा, फक्त आपण क्लीन करू.
Are you serious?
हो.
ते
हो, जरा छान होईल ते.
अं,
निघून जाईल ते.
काय एक वेगळाच रंग आला आहे सिद्धार्थ बोडके यांनी जे काही एंट्री घेतली आहे.
हा, तसंही आहे. एका सेकंदात निघून निघून राहू दे, राहू दे सिद्धार्थ, निघून जाईल.
ओ हो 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 हो, मजा येते. पण एकच प्रॉब्लेम आहे, आज थोडंसं ढगाळ वातावरण असल्यामुळे जो युजली माझ्या घरात एक ऊन येतं ते काही येत नाहीये.
ए, ऊन पाहिजे, ऊन पाहिजे. या उन्हासाठी आम्ही आलो.
अरे
सूर्य त्या तिथे दडलाय.
पडलेला आहे.
अगं ते ना तसं असे असं
ते पडेपर्यंत जाईल.
बिचारा काय काय करतोय ग.
नाही, हा, पण ते असं चेहऱ्यावरच आहे.
हे बघा, हे बघा,
बायकोच्या प्रेमासाठी, प्रेमाखातर किंवा तिच्या दहशतीखाली हे असं असू शकतं.
हे बघा बिचारा
तिचा नवरा, आमचा मित्र.
माझा नवरा. चलो ठीक आहे, आपल्याला काय साधारण एखाद्या ज्वेलर्सची इतकं
ए, छान निघाली.
जणू काही
मनावर घेतलंय.
ठीक, जसा होईल तसा.
Ready?
हा, ऍक्शन.
पडू दे.
हा,
ए ऍक्शन आहे, थांब, आम्ही खाली होतो.
नाही, पण तू आता डिफोकस मध्येच आहे. ताऊ बघ त्यांच्याकडे बघा असा. हा, ठीक. सो आपला आरसाच खराब
<laughs> आज आपले का आपण आज आपण काय शिकलो?
पुसल्यानंतर, त्यामुळे दोन शॉट आहेत घेतो
तेच
आरसा बदलला पाहिजे.
आपला असा खराब असतो.
काही नको बदलायला, आहे ते
चलो
असू दे, चांगला आहे.
एवढं काय.
ताई आता ऐकायला जाणार आहे.
तर आरसा
<laughs> तर आम्ही तुला दाखवून ठेवतो बघ आमच्याकडे काय काय बिघडलेलं
पुढचा शॉट
नाही आयडिया.
आहे.
अमृता पण येणार आहे माझ्यासोबत बरोबर.
तुला मारेल.
काहीतरी मिसिंग आहे.
काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी.
हा कसा घ्यायचा आहे?
हा हा कसा
आता आता
आता तिघे येऊन हे करणार का काहीतरी?
हा थ्रू का
शृंगार रस आपण खूप सुंदर दाखवलाय.
याच्यात नाही करू शकत मी, पण थ्रू कॅमेरा दिसला पाहिजे की काहीतरी मिसिंग.
थ्रू कॅमेरा म्हणजे
कुणी स्क्रिप्ट स्क्रिप्ट लिहिली कोणी?
तुम्ही ना असं आरशातच बघा आणि काहीतरी मिसिंग आहे असा कॅमेरा राईटला लुक द्या सगळे.
हा,
म्हणजे एकदा एकदा करून दाखव.
म्हणजे असं हे बघता यार काहीतरी क्वेश्चन मार्क, काहीतरी मिसिंग आहे फक्त.
ओके,
माझी माझी म्हणजे जवळपास अर्धा चेहरा गेला,
मस्त मस्त मस्त.
माझी एकदा घालून बघा ना ती.
अर्धा चेहरा गेला.
ऍक्शन सिद्धू.
एक मिनिट, ऍक्शन.
बघूया बघूया.
एकदा सूर्य घालून बघा ना, एवढी मोठी आहे.
दाखव दाखव.
स्टेप्स आहेत पण त्या येतोय रँक येते.
सक्सेसफुली डन, सक्सेसफुली. पटपट झाले, कारण अर्थात रील थर्टी सेकंडची असेल तरच बघ बघितली जाते.
ओ अच्छा, राईट.
बाकी आता काहीचे सोलो काही करायचे.
फोटो शूट करूया आपण.
हे नंतर माझे फोटोज काढा या लाईटमध्ये.
आणि सगळ्यांचंच काढायचं त्या लाईटमध्ये, म्हणजे आपल्याला फोटो टाकायला लागणारच आहे.
हो
हो का?
हो, मला पण पाहिजेत, मला माझे माझे फोटोग्राफ्स.
म्हणजे फोटो आणि रील टाकू ना.
चलो ताई, you can sit here आराम से.
सिटू म्हणते.
फोन बघा आम्ही कशा रील्स शूट करतो बरं.
बघा इथे एकदा.
करते नुसतं
मंगळसूत्र घाल आधी, नथ काढ, म्हणजे नथ सगळ्यात शेवटी घालूया.
घाल म्हणजे ते असंच
लाईट.
ॲक्शन. फोटोज पण घ्या.
अरे आपल्याला त्या
फोटो म्हणजे जरा.
झालंय शूट, टन फायनली शूट झालं आहे आणि खूप छान झालंय. सरप्रायझिंगली खूप छान छान शॉर्ट्स मिळाले आहेत आणि लकीली सिद्धार्थ घरी वेळेत आल्यामुळे अजून इझी झालं सगळंच. मी आता आता शिकले आहे सगळं काही नीट ठेवायला, पण मी I am this close to you know messing up again. हे मला अजिबात नाही करायचं आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा सगळं काही एकदम व्यवस्थित या पाऊचमध्ये ठेवून देणार आहे. जिथून जे काढलं ते तसंच्या तसं ठेवून देणार आहे. खूप सुंदर सुंदर ठिकाणाहून माझ्याकडे ज्वेलरी येते. खरंच म्हणजे मी खूप जास्त ग्रेटफुल आहे, कारण खूपच सुंदर ज्वेलरी घेत असतात कोलॅबरेशनसाठी, गिफ्ट म्हणून, आणि त्या मला वेगवेगळ्या ओकेजन्सना वापरता येतात. त्यामुळे ज्या ज्या ज्वेलरीज मी या व्हिडिओमध्ये यूज केल्या आहेत त्यांच्या मी लिंक्स देते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ऑफकोर्स ऑर्डर करू शकता तिथनं. ओके, मी चेंज करून भेटते तुम्हाला.
आणि तुला ती भरायची तर तू पाणी नळ सुरू केला तरी ते पाणी घाणच होत राहणार ना. तू जोपर्यंत तू ऐकत नाहीस तोपर्यंत ती क्लीन नाही होणार.
बरोबर.
तसं
आमचं छानपैकी जेवण झालंय आणि मी अतिशय सुंदर जेवण बनवलं होतं.
मे बी त्या पंच्याहत्तरच्या मध्ये
ए, मी जेवण कसं बनवलं होतं?
तर फारच छान.
तुम्ही जेवायला यायला हवं.
सगळी पोटभर जेवलो आता. आता थोडा वेळ गप्पा, कारण की ट्रॅफिक पण खूप जास्त आहे आणि तसं नंतर मग बघू.
लगेच मी एखादा शॉट म्हटला ना की अरे किती ट्रॅफिक आहे, की लगेच हिने दुसरा पटकन फोन काढून शॉट घेतलाच पाहिजे, असं आहे.
चोंबडी आहे ना मी, तुम्हाला आठवण आठवण करू.
दीज युट्यूबर्स यार.
पण असा जागरण होतं.
आजचा दिवस या इथे संपत आहे, कारण ऐश्वर्याताई आणि अमृता आता निघणार आहेत.
नाही, मग आम्ही तुळजाभवानीला देवळात जाऊन देवळात.
हो का? तर थोडा वेळ
पण आम्ही खूप छान जेवलो, खूप छान गप्पा सुद्धा
हा, नाही, तिथे ती पूजा ती
पूजा केली.
मारल्या, खूप गॉसिप नाही केलं ना आपण काही?
म्हणजे घरात दंडा आम्ही दोघं
ओके.
नाही नाही नाही, आपण करतच नाही गॉसिप.
देवळात गाभाऱ्यातच करतात.
ओव्हर ऍक्टिंग करायला सांगितली होती,
हो काय?
म्हणजे आमची तुळजाभवानी
नाही, मी खरं सांगते,
बेसिक सांगितलं होतं ना?
रेणू.
खरंच नाही. आपण गॉसिप नाही, आपण गप्पा मारतो.
तसंच
हो, we just discuss a few things.
हा.
तर तो तसा झाला finally.
So असं आजचा दिवस या इथे संपतोय.
आम्ही पण प्रयत्न तोच आहे, पण होईल, म्हणजे आम्ही सांगितलं तर होईल ते.
Aishwarya Narkar is also leaving आणि आता आम्ही लवकरच भेटू.
पण आई आणि मला असं वाटतं आपण तरी चेंज केलं पाहिजे.
येस, आज खूप मजा आली, खूप दिवसांनी भेटलो. आता नेक्स्ट टाइम I hope सगळ्या असतील, अ, अ, एकता, श्वेता, सुरुची, सगळ्या असल्या की अजून मजा येईल.
आधी ऑटो मोडवर झालं, आता बऱ्याच गोष्टी चेंज केल्या मी. म्हटलं नाही, आपण छोटं करू, हे करू, ते करू, पण हे पण आहे.
बट अर्थात आज आम्ही काही कामानिमित्ताने भेटलो होतो, तर त्यामुळे आज आम्ही तिघीच भेटलो.
नाही, आता आपण शिक शिकतो तर आपल्याला माहिती आहे की ह्याच्यामुळे असं काही होत
बट यापुढे सुद्धा जेव्हा केव्हा भेटू तेव्हा आम्ही डेफिनेटली व्लॉग करू आणि
खाणं एक गोष्ट आहे आणि ते मला माहिती नाही, ते काय असं असं समजतं का
नाही, मला माहितीच नाही.
if not व्लॉग, मी नक्कीच काही
असं असेल तर?
हो हो नाही, मला माहितीच नाही.
शॉर्ट्स बनवेन, अनेक व्हिडिओज बनवेन, कारण की खूप मजा आली आज एकत्र. सो भेटू असं पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
अरे, ते त्रासदायकच आहे म्हणजे.
बरं, लाईक करायला विसरू नका आणि जर का तुम्ही अजूनही
आणि आता तसा विचार केला तर it is.
म्हणजे आपण काही करू शकत नाही याचाही जास्त त्रास.
सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.